नाशिक रोड स्थित शिक्षण उपसंचालक कार्यालयात गेल्या वर्षी मोठा घोटाळा उघडकीस आला. अमळनेर येथील एका खाजगी शिक्षण संस्थेसाठी बनावट शालार्थ आयडी तयार करण्याचे भांडे फुटले. या प्रकरणी बड्या धेंडांच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. 2021 ते 2024 या कालावधीत 10,09,53,000 रुपयांची शासनाची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणी संस्थेचे लेखाधिकारी उदय पंचभाई, राजमोहन शर्मा, ॲडव्होकेट किरण पाटील, संस्था चालक शरद शिंदे आणि नाशिक रोड पोलीस ठाण्यातील तत्कालीन निरीक्षक अशोक गिरी यांच्या विरोधात पुराव्यात छेडछाड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता.
नाशिकमध्ये मोक्याच्या ठिकाणी डबल हाईट्स चार गाळे विकणे, भाड्याने देणे आहे. बँक, हॉटेल, एजन्सी, शोरूम, सराफ व्यवसायासाठी उपयुक्त. ठिकाण सृष्टी अपार्टमेंट, विजय ममता सिग्नल, नाशिक पुणे हायवे फ्रंट. संपर्क 7005030037, 9890218224.
त्यांच्या चौकशीत शिक्षण सम्राटांची नावं पुढे आली आहेत. दरम्यान संस्थेच्या लिपिकला न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.